आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. वणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुणाची ओळख योगेश दत्तू वाघमारे, राहणार पेठ, नाशिक अशी पटली आहे. मिळालेल्या माहितीनुसार योगेश वाघमारे हे 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून बेपत्ता होते. त्याबाबत कुटुंबियांनी पेठ पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. अखेर 2 दिवसानंतर 9 फेब्रुवारी रोजी त्यांचा मृतदेह सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी धांबडाच्या झाडाजवळ आढळून आला. योगेश वाघमारे याचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठविला. सध्या वणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून तरी मृत्यूचं नेमकं कारणाचा तपास सुरू आहे. मृत्यू नैसर्गिक आहे की घातपात याचा उलगडा शवविच्छेदना अहवाल आल्यानंतर होईल. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.